नमस्कार सगळ्यांना, मी Tapasya Deo आणि माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा. मी गावी जाते, का जाते तर होळी हा सण सेलिब्रेट करायला जाते आहे. तर भारतात हा होळी हा सण प्रमुख मानला जातो. माझ्या भावांसोबत मी गावी जात आहे. मला ऑलरेडी दुपारीच माझ्या भावाने कॉल करून सांगितलं होतं की चला चला आपण होळी सेलिब्रेट करायला जाऊया, तपू तरी तू कधी येतेस म्हणून. तर त्याने मेन्शन करायला स्पेसिफिक सांगितलं होतं मला यूट्यूबमध्ये, म्हणून मी मेन्शन करतेय. तर चला आपण गावी जाऊयात, होळी सेलिब्रेट करूयात. तुम्हाला मी दाखवते गावात कशा पद्धतीने होळी सेलिब्रेट केली जाते. आज धाकली होळी आहे आणि ती आपण सेलिब्रेट करणार आहोत. चला घरी जाऊयात गावी.
चलो.
आमची इलेक्ट्रिक स्कूटी आहे आणि त्याची चार्जिंग फक्त एक पर्सेंट राहिली आहे आणि अजून खूप टाइम आहे आम्हाला. आम्ही घरी जाण्यासाठी आमची वाट लागलेली आहे, काय करू काही कळेना. आम्ही देवाचं नाव घेतोय कंटिन्यू, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. असं सेम कंडिशन झाली होती आमच्यासोबत, पप्पासोबत असताना मला घरी जाताना. आणि तेव्हा आम्ही कंटिन्यू ओम नमो भगवते वासुदेवाय बोलत होतो आणि मग घरी गेलो होतो आणि फायनली तेव्हा पोहोचलो होतो. आताही पोहोचू दे देवा, गणपती बाप्पा मोरया, प्लीज प्लीज प्लीज. हा मला खूप जास्त भीती वाटते because speed खूप कमी झालेली आहे आमच्या स्कूटीची. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. कारण खूप आम्ही चालत पण पोहोचून जाऊ असं वाटतंय आम्हाला. खूप स्पीड कमी झालेली आहे, काय होतं कळेना. आणि पूर्ण अंधकार आहे, काहीच दिसत नाहीये. तुम्ही बघा, कोणी नाहीये, घर पण नाहीये, काही नाहीये. कसं जाऊ आम्ही यार, खरंच भीती वाटतीये. चार्जिंग करता येईल का तनू आपल्याला कोणाकडे थांबून वगैरे असं?
चार्जर आहे का?
माहित नाही, आता डिकीत बघावं लागेल. पप्पांना कॉल करते.
डिक्की असते का?
अ
जरा डिक्की असते का?
अरे ते पण आहे. <laughs> बापरे, पोचू ना?
नाही, पोचतील पोचतील. पोच, मी मी आहे ड्रायव्हर.
हा बघू बघू बघू. Hope so, hope so. Ganpati Bappa Morya,
पोचेंगे आराम.
Ganpati Bappa Morya. अजून खूप स्लो होत चालली आहे गाडी, हळूहळू खूपच स्लो होत चालली आहे. मला टेन्शन आलंय आता, पोहोचू की नाही पोहोचू. बापरे, घरं दिसायला लागलेली आहेत आम्हाला, थोडीस समाधानी येत आहे, पण आमच्याकडे चार्जिंग नाहीये, काय करणार. अजून आम्ही आल्यवाडीलाच आहोत, अजून आम्हाला एक गाव कंप्लीट पूर्ण सोडून आमच्या गावी जायचंय. कसं जाणार यार तनू यार, पोचू का आपण?
पोचू पोचू.
पोचू ना नक्की?
हा हा, पोचते पोचते.
मध्ये आम्ही स्टॉप घेतलेला आहे आता. अशी स्कूटी काही साथ देत नाहीये म्हणून आम्ही मध्ये स्टॉप घेऊन काहीतरी खायचा निर्णय घेतलेला आहे. अशी खूप स्लो चालत आहे. तनू
चला खाऊ चला.
चला, काहीतरी खायला मिळतंय आम्हाला, आम्ही त्याच्यातच खुश आहोत. चला. चलते चलते एक ही गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना.
कभी अलविदा ना कहना. चला बाबा, चाललो आम्ही परत गावी. काय बोलते तनू, बेइज्जती नाही करायची काय?
काय नाही नाही बेइज्जती नाही, पोचेल पोचेल आरामात पोचेल.
हा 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 काय चाललंय इथे?
नाही ते फिरायला आलेच ते. आणि गाईज एक टक्का चार्जिंग आहे फक्त, एक टक्का.
पूर्ण घोळका झालेला आहे. पण तरी आम्ही होप्स न घालवता चाललेलो आहेत हॅपी हॅपीले. चला बघूयात कसं पोचतोय की नाही पोचत. मोस्टली होप्स पोचू आपण.
पोचले तर व्हिडिओ येणार, नाही तर नाही येणार.
<laughs> नाही नाही पोचलं नाही पोचलं तरी तुम्हाला कळवू आम्ही, अपडेट देऊ. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत घरी आणि आम्ही होळीजवळ चाललो आहोत. मामाच्या इथे आम्ही आलेलो आहोत होळिका हे बघण्यासाठी. धुलिवंदनच्या दोन दिवस आधीच आपल्या इकडे होळी पेटवली जाते. डेकोरेशन वगैरे सगळं चालू आहे, ते आपण बघणार आहोत आता. चला तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने होळिका माताला सजवली जात आहे. सगळे फ्लावर्स वगैरे आणलेले आहेत आणि बलून्स वगैरे लावणार, सगळं डेकोरेशन करणार. मी व्हिडिओ दाखवत राहील तुम्हाला.
आणि आमची मामी सजवते असं सांग. आमची मामी सजवते.
हे बघा मामी सजवतीये, साडी घालतीये.
बस बस समोर पाहिजे ना. बस ना.
त्याला करू का पार्थला? हे बघ हे बघ हे बघ भेटला पार्थ. घे, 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 घे. आता पार्थ गेला.
होली हाय. नाही नाही, राहून दे, राहून दे.
आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही. तो सोडेल का त्याला?
बनाया.
हॅपी होली.
आता अंशला धर, अंशला धर, अंशला धर.
सिरियसली बिचारा गंदू आला आणि त्याला पण गंदू केलं. पाणी उडवलं त्याने त्याच्या अंगावरती रिव्हेंज म्हणून. ठेव ठेव क्रिशू.
मला आंघोळच करायची आहे.
राग आलाय बिचाराला. पळाला पळाला. आता तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे की माझं जस्ट जेवण झालेलं आहे आणि आता आमचं होळीला म्हणजे होळी मातेचं दर्शन घ्यायला आम्हाला जायचं होतं, पण मला इतकी झोप आली ना, मला जायचंही मन करत नाहीये. आणि मम्मी तिथे जाऊन झोपली, मम्मीला पण दर्शन घ्यायचंय, मला पण जेवणामुळे ना भात खाल्लं त्याच्यामुळे खूपच जास्त झोप आलेली, कळत नाहीये जायचं की नाही जायचं. बघू जानूदीला मी विचारते, ते वगैरे सगळे जाणार असतील तर दर्शन घेऊन येते. आणि असंही मामाच्या घरासमोरच होळी माता बसवली जाते, त्याच्यामुळे बघूयात. असंही मला झोपायला तिथेच जायचंय, मामाकडेच जाते मी झोपायला, तर बघूया तिकडनंच दर्शन घेऊन घेते. रेडी व्हायचं मनही करत नाहीये तसंही. हो माझा भाऊ आलेला आहे. तुम्ही जाताय का दर्शन घ्यायला?
हो.
आ मला झोप येते यार, रेडी व्हायचं मन नाही करत आहे. बघू होते आता, तुम्हाला बघून वाटतंय मला पण व्हावं असं, पण मी लवकर झोपेन. मी जातीये होळिका माताचं दर्शन घ्यायला, रेडी होऊन झालेले आहे. चला आपण दर्शन घेऊयात. मम्मी तू येतीयस का? आ टाइम लागेल का तुला?
चलो गाइस, हम लोग जा रहे हैं. गाइस होली खेल रहे, गाइस गाइस होली खेल रहे. पार फोड़ पार फोड़. बाय लगते इसे यार, बात की दिखा दी यार.
एन्जॉय एन्जॉय. चला दर्शनासाठी.
चलो जा रहे हम लोग होली पे, देखो इधर का होली है.
पार्थ पार्थ खरी होळी तूच सेलिब्रेट करतोय. पण हेल्दी राहायचं, मला कशी होती उचलायला होत नाही मग. सगळे गावात होळिका माताचं दर्शन घ्यायला जातोय. अह,
काहीतरी भूक लागले मला जोरात.
खाल्लं नाही इतकं तरी पण भूक लागली तुला म्हणे.
नाही, मी जेवलाच नाही म्हणे.
चला आता मामाकडे.
मोठे घर मोठे घरशे विनीत भाऊजीचे वर आयल्यान ग तपस्याला तपस्याला.
ए
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए.
आज होळीचा दुसरा दिवस आहे आणि काल एक सीन झालेला तो मी तुम्हाला कळवते. माझा भाऊ होता, तो आम्ही जसं चालत होतो तर तिकडे मुली आल्या अशा, तर ते काय म्हणतात, तू ठीक आहे का, काय आहे का, कधी आला, हे न विचारता ते म्हणतात डायरेक्ट त्या मुलीला तू स्माईलच का केली, बरोबर की नाही? तू तिला स्माईल केली, मला का नाही स्माईल केली, तू तिला स्माईलच का केली? आणि सगळ्या मुली त्याच्या पाठीमागे फिरायला लागल्या. त्याच्यावरती आमची गॉसिप चालू होती. तुझं काय म्हणणं आहे आमच्या ह्याच्यावरती?
मी काय बोलू शकत नाही.
मी काय बोलू शकत, कारण का कारण तो भाऊ ह्याच्या खूप जास्त क्लोज आहे म्हणून तो काही बोलू नाही शकत. काय बरोबर की नाही?
तनिष भाई, तनिष भाई, तनिष भाई.
हा, पण दुसऱ्या मुलींना आणि दुसऱ्या मुलींना हार्ट मध्ये मेसेजेस करतोय माझ्या समोर, हे काय हे काय दिसतोय. आणि ते पण हे जे वॉलपेपर ना ते पण हार्ट वाला ठेवलेलं आहे, बघ ना, दाखव नाव काय तिचं. हाय गाईस, तर आम्ही शूट करायला आलो बीच वरती, नांदगाव बीच वरती. चला तर शूट करूयात. दाखव माऊ आत्याला दाखव, करून बोलून हं, करून दाखव.
गुळाची.
<laughs> कोण? <laughs> पण तप्पू आत्याच्या फिऑनचे आहे, नवरोबा आहे ना माझा, माझा नवरा आहे ना, मग तू कसं काय माझा बॉयफ्रेंड? मला आवडती हा म्हणतोय, पण तू माझा बॉयफ्रेंड नाहीये. नाव काय तुझ्या गर्लफ्रेंडचं? नाव काय तुझ्या गर्लफ्रेंडचं? आ काय गर्लफ्रेंडचं नाव काय पण? गर्लफ्रेंड. आज मोठी होळी आहे आणि आम्ही जातोय मोठ्या होळी सेलिब्रेशन करायला. चला, मला काहीतरी सांगायचंय तुम्हाला. अचानक लाईट गेली आहे, पण मुरब्या गावातली होळी काही संपत नाही, लोक एन्जॉय करायचं थांबवत नाहीयेत. हे बघा, ढोल ताशा घेऊन आलेले आहेत होळी सेलिब्रेट करायला. तुम्ही बघू शकता तरी पण किती लोक आहेत. कॅमेरामध्ये कॅप्चर होत नाहीये, पण खूप सारी लोक आहेत.
शूट करायचं असेल तर इथे आहे.
काय भूताचं?
शूट करायचं असेल करायचं असेल तर हे झाड.
ओके, भूताचं हॉरर शूट असं. ओके ओके, हे वडाचं झाड बघताय, त्याच्याबद्दल बोलतीये ती.
अरे देवा, लहान मुलांसारखं खेळायला लागलाय. होळीचा उत्सव तर आहेच, त्याच्यासोबत एवढा पूर्ण फॉग झालेला आहे ना गावात, सगळीकडे फॉगच फॉग. हे बघा, बघू शकता. आणि चला आता गुड नाईट, आम्ही झोपायला जातोय आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, टडा सगळ्यांना.
दीदी को भिगाने वाले हैं. ये पूरा काला कलर है, तो तपू दीदी का मुंह कैसा होगा मालूम नहीं गाइस. ये तपू दीदी ऐसी दिखती थी, स्वीट है, बाद में कैसे दिखेगी हम नजरअंदाज से कुछ बता नहीं सकते. बाद में कैसे दिखेगी, बाद में कैसे दिख सकती है गाइस मालूम नहीं. अभी अच्छी दिख रही है, बाद में कुछ पता नहीं है, गारंटी नहीं है.
सोबत नाही तर नाही नाही हॅपी धुली पण
दीदी लावा लागेल. आज कसं हॅप्पी होली आहे गाईज. दिल्ली वंदन शिरू नाही नाही बरोबर नाही दिसत. चल बरोबर आहे, चल दीदी बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. परत एकदा दाखव
तोंडात गेला.
कसं लागते, टेस्ट कशी आहे. तबुदलं काली काली केली मी नी.
तर लावला यार. तुला पण लावणार मी, तुला पण लावणार मी. एक चालू झालं तू पण. नाही लागला नाही, गोरा आहे तू. हे बघ गोरा आहे, गोरा आहे. हे बघ, हे बघ. कसं गेलं? काळा कलर लावायचा मला नाही सांगायचं. अंघोळच करायला लावली तिची तर. सुंदरता बघा, सुंदरता. दुसरी घ्या सांगते, दुसरी. हिला वाईट घातलं त्याच्यावरती हिने बाई. गाईज, मी ऑलरेडी होळी सेलिब्रेट करून सगळं झालेलं आहे आणि विथ परत फॅमिली सोबत नांदगावला बीच वर आलेली आहे एन्जॉय करायला, होळी सेलिब्रेट करायला माझ्या फॅमिली सोबत. इतकं सुंदर व्ह्यू, वा.
गोडे बाबा झोपेत. ते एन्जॉय करतात आणि हे बघ झोपेत.
गाइस, नहीं हमको पार्टनर
चारा पडला. त्यांच्याच माणसाने धोका दिला. पार्थलाच टार्गेट केलं वाटतंय.